आदिवासी एकता परिषदेच्या वतीने आरक्षण बचाव मोर्चा चोपडा तहसील कार्यालयावर धडक. आरक्षण बचावासाठी तालुक्यातील आदिवासी बांधव मोर्चात सहभागी. चोपडा येथील आदिवासी एकता परिषदेच्या वतीने विविध मागण्यांसाठी चोपडा तहसील कार्यालयावर आरक्षण बचाव मोर्चा काढून विविध मागण्यांसाठी आरक्षण बचाव मोर्चा विश्रामगृह येथून छत्रपती शिवाजी महाराज चौक तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा नेण्यात आला. यावेळी आदिवासी परिषदेच्या पदाधिकाऱ्यांसह आदिवासी बांधवांच्या हस्ते तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आदिवासी बांधवांकडून तहसीलदारांना निवेदन देताना सांगितले की आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवा व आदिवासी समाजावर अन्याय होणार नाही व बोगस आदिवासींना आरक्षण देऊ नाही असे मागणी करण्यात आली आहे. यावेळी आदिवासी एकता परिषदेचे तालुकाध्यक्ष दत्तूभाऊ पवार, सुनील गायकवाड, यशवंत भिल्ल, बळीराम बारेला, प्रवीण करण काळे आदींसह आदिवासी एकता परिषदेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप, चोपडा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे यांच्यासह पोलीस कर्मचारी उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
जिंदाबाद. आदिवासी एकता जिंदाबाद. जय जोहर का नारा है, अरे टंट्या भिल्ल पुकारा है, बिरसा मुंडा पुकारा है. आदिवासी एकता, आदिवासी एकता, आरक्षण आमचं हक्काचं, आरक्षण आमचं हक्काचं. अरे जय जोहर का नारा है, जय जोहर का नारा है. अरे टंट्या भिल्ल पुकारा है, बिरसा मुंडा पुकारा है.
आदिवासी एकता परिषद यांच्यामार्फत आयोजित आरक्षण बचाव मोर्चाकरिता उपस्थित सर्व पदाधिकारी आणि मोर्चेकरी हो, आपलं निवेदन मी आत्ता स्वीकारलं असून आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सन्माननीय राज्य सरकार, सन्माननीय केंद्र सरकार यांच्याशी संबंधित असून आजच आपलं निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना पाठवण्यात येईल आणि माननीय जिल्हाधिकारी महोदय हे आपल्या ज्या काही मागण्या आहेत याबद्दल सविस्तर निवेदन हे संबंधित विभागाचे जे सचिव असतील त्यांना ते त्या ठिकाणी पाठवतील. आपण शांततेमध्ये हा मोर्चा काढला असून हा मोर्चा आपण शांततेमध्ये विसर्जित करावा असं मोर्चेकरांना आवाहन करतो आणि थांबतो.
उठतं आणि कोणत्याही कोणाच्याही आरक्षणामध्ये घुसखोरी करण्यासंदर्भात आपला करण्याची मागणी करतं, परंतु एस सी एस टी आणि ओबीसींना जो आरक्षण दिलेला आहे तो आरक्षण घटनात्मक आरक्षण आहे आणि हा आरक्षण देत असताना एक संविधानाने एक चौकट आखून दिलेली आहे, एक प्रोसिजर आहे, त्यामार्फतच तुम्हाला आरक्षण देता येतं. एखाद्या जात एखाद्या समाजाला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये टाकणं किंवा काढणं हा अधिकार माननीय राष्ट्रपतींचा आहे आणि संसदेचा आहे. परंतु आता राज्यामध्ये असा प्रकार चाललेला आहे का कोणीही उठतं कोणालाही आश्वासन देतं. आपण पाहिलं असेल सोशल मीडियावर आमदार सांगतात यांना एस टीचं आरक्षण द्या, कुठले खासदार म्हणतात यांना एस सीचं आरक्षण द्या. तर एस सीचं आरक्षण देणं म्हणजे हा काही गरिबी हटाव करण्याचा कार्यक्रम नाही आहे. आरक्षण म्हणजे हे खरं प्रतिनिधित्व ज्या समाजाला शेकडो वर्षापासून गावाच्या बाहेर सामाजिक, राजकीय आणि आर्थिक विकासापासून आणि अधिकारांपासून वंचित ठेवण्यात आलं होतं, अशा समाजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि जयपाल सिंग मुंडांनी संविधान समितीमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीसला जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा घटना निर्माण झाली आणि ती पन्नासमध्ये इम्प्लिमेंट झालं, तेव्हा ही आरक्षणाची तरतूद झाली आणि आरक्षणाची तरतूद झाली त्यावेळेला त्या जमातींना सर्वे करून अभ्यास करून टाकण्यात आला. आदिवासीचा अर्थ होतो अनादिकालपासून जो या भारत उपमहाखंडामध्ये राहत असेल तो आदिवासी. आणि जर असं जर असेल तर आज जो बंजारा समाज आणि धनगर समाज आणि इतर तत्सम समाज ज्यांना आरक्षण अगोदरच दिलेलं आहे, एन टी मध्ये त्यांना विशिष्ट प्रकारचं आरक्षण त्यांनाही दिलेलं आहे लोकसंख्येच्या अनुपातमध्ये, पण ते आज आम्हाला म्हणतात की आम्हीही आदिवासी आहोत. अरे बाबा, तुम्ही अफगाणिस्तानमधून या ठिकाणी आलेला आहोत, खैबर खिंडीच्या बोडीमधून तुम्ही या ठिकाणी आलेले आहोत आणि जर तुम्ही या ठिकाणी आलेले आहात तर तुम्हाला अनुसूचित जमातीचं आरक्षण कसं मिळेल? त्याच्यासाठी तुम्हाला संविधानाने दिलेले जी चौकट आहे ती तुम्हाला पूर्ण करावी लागतील. आदिवासींचे जे क्रायटेरिया आहे तो पूर्ण करावा लागेल, त्यासाठी एक तुम्हाला आयोग तयार करावा लागेल, ती शिफारस करेल, ती केंद्राकडे जाईल आणि राष्ट्रपती त्यांना स्वाक्षरी करेल, तेव्हा ते मिळेल ना. तुम्ही जर म्हणजे राज्य सरकार आता तणाव निर्माण झालेला आहे, आम्ही सांगू इच्छितो की जे धनगर बांधव आहेत आमचे दुश्मन नाही आहेत, जे वंजारा बांधव आहेत ते आहे आमचे दुश्मन नाही आहेत, परंतु तुम्हाला भडकवलेलं आहे, हे संविधानिक आरक्षण तुम्हाला मिळणं शक्य नाहीये. तुम्ही स्वतंत्र महामंडळ मागा विकासाचं.
विकासाचं महामंडळ तुम्ही मागू शकतात, परंतु तुम्ही अनुसूचित जमातीचं आरक्षण तुम्हाला मिळणार नाही आणि त्या अनुषंगाने हा मोर्चा होता. आमची दुसरी एक मागणी अशी होती का महाराष्ट्र सरकारने नुकतंच या ठिकाणी आता जाहीर केलेलं आहे का आदिवासींच्या जमिनी ही भाडे तत्वावर देण्यासंदर्भामध्ये त्यांनी कायदा करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी आवाहन केलेलं आहे. परंतु आम्ही सांगू इच्छितो, आदिवासींच्या जमिनीसाठी स्पेशल कायदा आहे एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा, त्याला रिस्टोरेशन ऍक्ट म्हणतो. जर तुम्ही तसं केलं तर आदिवासी हे अशिक्षित आहेत, अनाडी आहेत, कोणी येईल त्याच्या कराराने करेल आणि त्या आपल्या गहाणच्या नहान होतील, असाच प्रकार महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे, म्हणून ती देखील मागणी आहे. तिसरी मागणी आमची अशी आहे का आम्हाला या देशाचा जो आदिवासी शास्त्रज्ञ आहे सोनम वांगचूक याला बेकायदेशीर आरोपांमध्ये त्यांनी फसवलेला आहे आणि गुन्हा दाखल करून अटक त्यांना करण्यात आलेली आहे. आमची मागणी आहे का सोनम वांगचूक यांच्यावर जो देशद्रोहाचा गुन्हा तुम्ही दाखल केलेला आहे, तुमच्याकडे कोणतेही पुरावे नसताना तुम्ही हे केलेलं आहे आणि हे स्टेटमेंट लेहचा जो डेप्टी कमिशनर आहे त्यांनी ऑथेंटिक बाईट देऊन सांगितले आहे का आम्हाला शासनाकडून वरून गृह मंत्रालयाकडून सूचना होत्या आणि आमच्याकडे कोणतेही पुरावे आढळले नाहीत आणि आम्ही त्यांना अटक करण्याचे आदेश होते म्हणून अटक केलं. आमची मागणी आहे सोनम वांगचूक यांना तुम्ही रिक्त करा, मो आपला जेलमुक्त करा, ही आमची मागणी घेऊन आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी आलो होतो. निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तहसीलदार साहेबांमार्फत तो निवेदन राज्य शासनाला जाईल, आमच्या भावना शासनाला कळतील आणि आरक्ष आपला आदिवासीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही अशी तरतूद यांनी करावी आणि असे आश्वासित तहसीलदार साहेबांनी आम्हाला केलेलं आहे आणि म्हणून तुर्तास आम्ही या ठिकाणी.
संदर्भामध्ये महसूल मंत्री यांनी घोषणा केलेली आहे, ती घोषणा बेकायदेशीर असून आदिवासींच्या जमिनी उद्योगपतींना, ठेकेदार तसेच धनक पुढारींच्या घशात घालण्याचं षडयंत्र महाराष्ट्र शासनाचं आहे. आणि ह्या जर कायदा आला तर महाराष्ट्र अनुसूचित जमातींना जमीन प्रत्यार्पित करण्याचा पण या ठिकाणी आदिवासींच्या जमीन देणार आहोत, त्या धनिक पुढारींच्या घशात जातील अशी शंका आदिवासींना आहे. आणि म्हणून ही जी होऊन गेलेला सोनम वांगचूक, ज्याच्या नावावर तीन हजार पॅटर्न आहेत देशामध्ये आणि जगामध्ये, आदिवासी समाजाचंच नव्हे तर देशाचं नाव मोठं करणारा सोनम वांगचूक यांना देशद्रोहाच्या खोट्या आरोपामध्ये बंदी बनवण्यात आलेली आहे आणि त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलेलं आहे. तर का सोनम वांगचूकने मागणी केली होती लडाखला स्वायत्त राज्याचा दर्जा देण्यात यावा आणि सहाव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट करण्यात यावा, आणि भारताच्या घटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे, आमच्या मागण्या आम्ही शासनापर्यंत पोहोचवण्याचा, बोलण्याचा पूर्ण अधिकार सर्व नागरिकांना बहाल केलेला आहे. आणि जर सोनम वांगचूक जर त्यांच्या राज्यासाठी जर मागणी करत असेल तर ती मागणी बेकायदेशीर नव्हती, परंतु सरकार घाबरून गेलं आणि या गेंड्याचा कातराच्या सरकारने ती मागणी दाबून टाकण्यासाठी सोनम वांगचूकला जेलमध्ये टाकलं. आणि म्हणून ही मागणी समस्त आदिवासी बांधवांकडून निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला करत आहोत का सोनम यांची यांची निर्दोष मुक्तता करण्यात यावी.
तहसीलदार साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि तीनशे पंच्याण्णव समितीवर जे असलेले सदस्य होते यांच्या संविधानिक म्हणजे दोन वर्ष अठरा महिने संविधान समितीवर तो कारभार चालला आणि प्रत्येक गोष्टीवर अनुरेणू अभ्यास करून आरक्षणाची तरतूद केली. आरक्षणाची तरतूद का केली तर हजारो वर्षापासनं दलित, आदिवासी आणि ओबीसी समाजाला गाव कुसाबाहेर हगंदारीच्या कडेला जगण्यासाठी मजबूर करणारी जी सामाजिक आणि राजकीय व्यवस्था आहे, या व्यवस्थेमध्ये आम्हाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला पाहिजे आणि म्हणून आमचं खरं प्रतिनिधित्व हे गेलं पाहिजे शासन दरबारी म्हणजे लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये पोहोचलं पाहिजे आणि यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रतिनिधित्व असायला पाहिजे. म्हणून आम्हाला घटनात्मक आरक्षण दिलं आर्टिकल दोनशे बेचाळीस नुसार. आणि ते घटनात्मक आरक्षणामध्ये जर कोणाला समाविष्ट करायचं असेल अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये तर राष्ट्रपतींना तो अधिकार दिलेला आहे, संसदेला तो अधिकार दिलेला आहे. तो अधिकार राज्य सरकारला नसून कोण्या आमदार आणि खासदाराला तो आरक्षण देण्याचा अधिकार नाहीये. तो अधिकार घटनात्मक अधिकार आहे. आणि ही चौकट तोडून जर कोणी जर मागणी करत असेल, आमच्या गरीब आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करत असतील तर कदापि आदिवासी समाज ते मान्य करणार नाही. म्हणून तहसीलदार साहेब आपल्याला नम्र आपलं निवेदन आहे, आपल्या मार्फत राज्य शासनाला या भावना आमच्या कळवा का आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांची जी मागणी आहे ती मागणी रास्त आहे. पंच्याहत्तर वर्षामध्ये.